आलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, चांग देवा म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. चांगदेव महाराजांनी सांगितलं, आई साहेब आता जर मला कोणी विचारलं की चांगा तुझा जन्म कधी झाला, तर आजचा दिवस ध्यानात ठेवीन मी. मी सांगन आज माझा जन्म झाला. आणि खरं आहे, जेव्हापासून माणसाने माळ घातली का तिथून पुढचंच आयुष्य बेरजे जमा करण्यासारखं असतं. आद्य गुरु शंकराचार्यांनी विचारलं होतं शिष्याला, त्या शिष्याची दाढी पांढरी झाली होती, 80-90 वर्षाचे वय होतं शिष्याचं. पण गुरुजीने विचारलं आद्य गुरु शंकराचार्याने की तुझं वय किती? सांगितलं गुरुजी मी 2.5 वर्षाचं. बाकीचे म्हणू लागले तुमचं 80-90 वर्षाचं वय, तुम्ही 2.5 वर्ष का म्हणता? त्यांनी सांगितलं गुरुजी 2.5 वर्षापूर्वी मी तुमच्याकडून माळ घातली होती, तिथून पुढचंच आयुष्य बेरजे जमा करण्यासारखं आहे, मागचं मोडण्यासारखंच नाही. विठाला विठाला मुक्ताबाई बोलल्यामुळे आमच्या वारकरी संप्रदायाला चांगदेव महाराज बहाल झाले. दुसरे नामदेव महाराज, नामदेव महाराजांचं कीर्तन सुरू होतं पंढरपुरामध्ये वाळवंटात, वारकरी कीर्तन. आणि त्या कीर्तनाला सगळे संत होते, माऊली ज्ञानोबाराय होते, सोपान काका होते, मुक्ताबाई होत्या, जगमित्र नागा होते, चोखोबाराय होते, सावता महाराज, सगळे संत होते कीर्तनाला. आणि कीर्तनाला सगळे संत होते. पाठीमागे जनाबाई सुद्धा उभा होत्या. पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. आणि जनाबाईंना माऊली ज्ञानोबारायला सांगितलं, माऊली तुम्ही म्हणा अभंग.
जनी म्हणे ज्ञान देवा बोला, जनी म्हणे ज्ञान देवा बोला,
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला.
कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. हरी बोल. ज्ञान देवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग.
जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. प्रेमाचे निचंदे विठ्ठल नाचू लागला. जनाबाईनं माऊली ज्ञानोबारायाला अभंग म्हणायचं सांगितलं. आमच्या आदरणीय पावशी महाराजांनी अभंग म्हटला तर तुमच्या माना डोलल्या जात्या. तुम्हाला बरं वाटतं, ऐकायला चांगलं वाटतं. जिथं जगाची माऊली अभंग म्हणती तिथं तिथल्या लोकांचा काय आनंद वेगळाच असेल. खूप आनंद आहे, सगळे लोक नाचतात. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. सगळे नाचायला लागले. विटीवरच्या मालकाला दम निघला नाही. पांडुरंगाने सुद्धा कीर्तनाकडे धाव घेतली. पांडुरंग कीर्तनात आले. इतके नाचले, इतके नाचले की शेवटी कबीरदासाला म्हणावं लागलं, नाचता हो नाचता.